नमस्कार, ranragini न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण barshi येथील शिवसृष्टी अ, च्या ठिकाणी आहोत आणि अ, सहज जाता जाता इथं मला अ, भगवा झेंडा दिसला म्हणून मी इथं थांबले. तर असं समजलं की हा जो पंचवीस वर्षाचा तरुण आहे तो उत्तराखंडवरून अक्षरशः महाराष्ट्रातील सगळे गड गडकिल्ले हे सायकलवर प्रवास करत पार पाडतो आहे. हे खरंच उल्लेखनीय बाब आहे आणि महाराष्ट्रातील अ, इतर मावळ्यांसाठी सुद्धा ही एक प्रेरणादायक अ, घटना असणार आहे. तर अ, जा- अ, हा मुलगा कुठून आला आहे आणि तो हे गडकिल्ल्याचा प्रवास का करतो आहे हे थोडक्यात त्याच्याकडून जाणून घेऊया. भैया, नाव काय तुझं?
मी कार्तिक सिंह है.
कुठून आला आहे?
है उत्तराखंड से.
उत्तराखंड वरून आले आहे. मराठी समजते?
मराठी मुझे कम आता है, ज्यादा नहीं आता.
अ, मगर समजती है?
हाँ, समझ जाता हूँ.
ठीक है. ये जो आप अ, सा, साइकिल पे प्रवास कर रहे हो तो क्या क्या सोचकर आप आपके घर से बाहर पड़े हो?
मैं सिर्फ घर से निकला तो मैंने कुछ सोचा नहीं था, कुछ सिर्फ मैंने छत्रपति शिवाजी महाराज जी के बारे में कुछ सोचा था.
जी.
हाँ, उत्तराखंड से मैं दो हज़ार तेईस में पैदल आ चुका हूँ. उस टाइम मैं बारह ज्योतिर्लिंग कर रहा था.
अच्छा.
उस टाइम पे मैं शिवनेरी और रायगढ़ गया था.
जी.
उसी टाइम से मैंने ठान लिया था, या मुझे साइकिल से आना है या मुझे पैदल आना है, लेकिन आना जरूर है. हर एक भारत के बच्चे को छत्रपति शिवाजी महाराज जी के बारे में, धर्मवीर छत्रपति संभाजी के बारे में हर एक भारत के बच्चे को जितना हो सकता है उतना ज्यादा कोशिश करूंगा उनको बताने की.
अभी आप यहाँ भगवंत के barshi में आए हो, तो यहाँ तक आने से पहले कुछ गढ़ किले अ, हो चुके हैं क्या आपके?
हाँ. हाँ, अब तक के मैंने इक्यासी फोर्ट्स कंप्लीट कर चुका हूँ.
अच्छा.
पांच हजार किलोमीटर अब तक के मैंने साइकिल से प्रवास कर लिया है.
वाह, पांच हजार किलोमीटर से ज्यादा आपने प्रवास कर लिया है.
हाँ.
अभी अ, जो आप यहाँ से जा रहे हो तो अ, जो रास्ते में कुछ हमारे महाराष्ट्र के अ, जो मावळे होते हैं उनके तरफ से आपको कुछ मदद होती है क्या?
हाँ.
आपके खाने पीने का अ, बाकी जो व्यवस्था है उसके बारे में कुछ बताइए.
यानी कि रास्ते में जिसको अच्छा लगता है ना वो हमेशा हेल्प कर देता है, रहने के लिए, खाने के लिए, पीने के लिए.
जी.
कोई चाय पिला देगा, कोई पानी पिला देगा, या कोई खाना खिला देगा, या अपने घर पे ले जाएगा, अपने घर पे सुला देगा. यानी कि जिसको जितना हो सकता है ना वो उतनी हेल्प कर देता है हमेशा.
जी. और इतने दिन जो आपने इक्यासी के आसपास जो गढ़ किल्ले अ, जाके आए हैं, तो क्या अनुभव रहा आपका, क्या लगा आपको?
हाँ. हाँ. अनुभव अनुभव मेरा बहुत अच्छा रहा है हर एक किले से.
जी.
हाँ, मैंने ये चीज देखा है, जहाँ पे मैंने इंसानी बस्ती देखी है ना, वहां पे उस किले पे मैंने जो किले है ना वो तहस नहस हो चुका है.
जी.
अपना कोल्हापुर डिस्ट्रिक्ट में आपको एक अपना महिपालगढ़ मिल जाएगा.
महिपालगढ़ है, वहाँ पे किले की जो दीवारें हैं, वहाँ की जो इंसानी बस्ती है, वहाँ पे दीवारों के ऊपर टॉयलेट बना रखे हैं।
जी.
ये चीज मैंने गलत देखी है।
जी.
जैसे अपना अपना प्रतापगढ़ हो गया, प्रतापगढ़ पे भी ऐसी है जो अपना, यानी कि धीरे धीरे जो इतिहास है ना, यहीं की जो यूथ है ना, जो यहाँ के जो अपना लोग है, मराठा महाराष्ट्र के लोग, उसी को धीरे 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 मिटाते जा रहे हैं। इसमें कोई ध्यान ही नहीं दे रहा।
तो अ, यांचं म्हणणं असं आहे की जे आपले गड किल्ले आहेत तिथं तरुण तरुणींनी जे अ, केरकचरा असेल किंवा भिंतीवरचे जे अ, गलिच्छ काही निशाण असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी यांना अ, म्हणजे अ, वाईट वाटलं ह्या सगळ्या गोष्टींचं. जर ह्या महाराष्ट्राच्या बाहेरून येऊन जर यांना ह्या सगळ्या गोष्टी जाणवत आहेत, तर आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांना ह्या गोष्टी का नाहीत जाणवत आहेत? गड किल्ले ज्यावेळेस आपण महाराजांनी बांधले असतील त्यावेळेस त्यांचा अ, किती आदर्श आपण घेतला पाहिजे होता, ते किती शाबूत चांगल्या प्रकारे आपण राखायला पाहिजे होतं. तर या ठिकाणी यांच्या बरोबरच इथं काही अ, गड किल्ल्यांचं संवर्धन करणारे काही अ, एक भैया आहेत. तर भैया, आता ह्यांनी जसं म्हटलं की गड किल्ले हे अ, ध्व- ध्वस्त होत चाललेले आहेत आणि अ, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आता हा युवक आहे पंचवीस वर्षाचा युवक, तर हा उत्तराखंडवरून इकडे आलेला आहे. चार राज्य राज्याच्या प- बाहेरून तो इकडे आले- आलेला आहे. तर बाहेरच्या राज्यातील युवकांना व तिथल्या अं, जे अं, शिवभक्त आहेत त्यांना महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी ते इच्छुक आहेत. त्यांना या युवकांना प्रेरणा भेटते या गड किल्ल्यातनं, या पुरातन वास्तूतनं. तर आपल्या भागातला जो आपला अं, महाराष्ट्राचा वारसा आहे, एक गड किल्ले, पुरातन वास्तू मंदिरे, हा ऐतिहासिक वारसा आपण सर्वांनी जपला पाहिजे, त्याचं जतन संवर्धन झालं पाहिजे. कारण येणाऱ्या पिढीला आपल्याला जर ऐतिहासिक वारसा दाखवायचा असेल तर आपल्याला हा हे गड किल्ले जपले पाहिजे. आता येणाऱ्या काळात फक्त आपल्याला त्यांचे अवशेष पाहायला मिळतील. आणि हा हा भैया इथं म्हणला की अं, यांनी काही ठिकाणी गेल्यानंतर बघितलंय त्या वास्तू अशा अं, अं, हे पडलेल्या आहेत नाही का, म्हणजे भग्न अवस्था झालेल्या आहेत किंवा पडझड झालेली आहे किंवा काही दिव- म- ठिकाणी भिंतीवरती काय अक्षर लिहिले असतील. तर असं म्हणजे ह्यांना बाहेर येऊन ह्याला असं म्हणजे दुःख झालंय ह्यांना बघून या अशा वास्तू इथं पडलेल्या आहेत किंवा अं, ह्यांची अशी अवस्था आहे. तरी मी अं, महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांना एक आवाहन करतो की जास्तीत जास्त युवकांनी, शिवभक्तांनी व अं, शिव अं, शिवकार्य करणाऱ्या संघटनांनी आपल्या आपल्या भागातील गड किल्ले अं, संवर्धन करा, पुरातन काळातले वास्तू मंदिरे जे असतील त्याचं जतन संवर्धन करा. हेच मी इथं अं, सर्वांना अं, कळवतो. जय शिवराय.
अ, भैया, आपको आगे का जो आपका अ, प्रवास होगा उसके लिए हमारे बार्शीकर के तरफ से आपको बहुत बहुत शुभकामनाएं.
धन्यवाद.
आपका जो अ, प्रवास है वो अच्छी तरह से हो. और जाते जाते हमारे महाराष्ट्रियन को आप क्या बताना चाहेंगे?
इसके बारे में?
मैं बस जाते जाते ये बताना चाहूँगा, जो कि गढ़ किले है ना छत्रपति शिवाजी महाराज की, उनकी केयर कीजिए. अगर हम लोग नहीं करेंगे तो और कौन करेगा? जैसे आप करोगे, अगर अदर स्टेट के भी आएंगे, वो भी आपकी तरह करेंगे. इसी वजह से पहले आप करोगे तभी दूसरा कर पाएगा.
तर जरा छत्रपतींच्या भाषेत सांगेल की आपला प्रवास हा सुखाचा जावो आणि नक्कीच आमचे महाराष्ट्रीयन या सगळ्या गोष्टींची काळजी घेतील असं आश्वासन देतो. कधी काळी जर तुम्हाला या ठे- भागात यायला भेटलं तर आमचे गडकिल्ले नक्कीच तुम्हाला चांगल्या परिस्थितीमध्ये आढळतील. तो आपको बहुत बहुत धन्यवाद.
धन्यवाद.